आमचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर आता पाथर्डीमध्ये झालेला हा नववा हल्ला आहे आणि आतापर्यंत झालेल्या हल्ल्यांमध्ये शासनाने कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई केली नसल्यामुळे हल्लेखोरांचं मनोबल वाढत चाललेलं आहे आणि हाके सरांवर वारंवार हल्ले होत चाललेले आहेत. आम्ही शासनाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत की तुम्ही वेळीच दखल घ्या, हाके सरांच्या सुरक्षेमध्ये वाढ करा आणि हल्लेखोरांना कायद्याचा जो काय आहे तो जरब बसवा, अन्यथा ओबीसी समाज हा नेत्या वाचून पोरका होईल आणि मग ह्या आंदोलनाला वेगळं वळण लागेल. त्यामुळे शासनाने योग्य वेळी या गोष्टीवर पावलं उचलणं फार महत्त्वाचं आहे.
नेमकं काय सांगाल? आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटलेला आहात आणि एक निवेदन दिलेलं आहे.
लक्ष्मण जे हाके ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्यावर आतापर्यंत जवळपास नऊ हल्ले झाले. त्या नऊ हल्ल्यामध्ये ठोसपणे कारवाई कुणावरही झाली नाही. कालही जो हल्ला झाला हा अतिशय म्हणजे पोलीस संरक्षणात असताना जो हल्ला झाला ते अतिशय निंदनीय आहे. सर्वप्रथम आम्ही सकल धनगर समाज म्हणून या सर्व गोष्टीचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळात हे असे हल्ले होऊ नयेत, त्यांच्या सुरक्षेत वाढ व्हावी यासाठी आणि आता ज्यांनी हल्ले केले ते नऊ हल्ले ज्यांनी केले त्या सगळ्याच्या मुळा मुळाशी जाऊन या सगळ्यांवर कारवाई व्हावी अशी आमची या संदर्भातली मागणी आहे.
वेगवेगळ्या पक्षाचे असताना सुद्धा आपण केवळ समाजासाठी एकत्र आलात असं चित्र दिसतंय. नेमकं काय सांगाल, कोणती मागणी असेल शासनाकडे?
समाज नेते पूर्ण महाराष्ट्र करत असताना आता बघता की नववा हल्ला त्यांच्यावर आहे. आणि काय पारंपरिक लोकांना वाटतं की लक्ष्मण हाके साहेबांनी फिरू नये, ओबीसी संघटना एकत्र येऊ नये, ही त्यांना धास्ती आहे. त्यामुळे आता नववा हल्ला आहे. आम्ही सगळे जरी वेगवेगळ्या पक्षाचे असलो पण धनगर समाज हे आमची आई आहे. आम्ही पक्ष हा वेगळा असतो, पण ज्या समाजवर अन्याय होईल त्या ठिकाणी पक्ष न बघता पहिल्या समाजाला प्राधान्य दिलं पाहिजे. पुन्हा सगळ्या समाजाचे आपले पक्ष बाजूला ठेवून लक्ष्मण साहेब हाके हे महाराष्ट्र फिरत असताना हा नववा हल्ला आहे. त्यांच्या जर जीवाला बरं वाईट झालं तर ह्याला शासन ह्या ठिकाणी
त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे असं होत असेल असं वाटत नाही?
समोरचे जेव्हा वादग्रस्त हल्ले करतात, बोलतात, तेव्हा तुम्हाला दिसत नाही का? लक्ष्मण सर एकटे बोलतात का? ज्या समोरचा बोलतो त्या प्रति हल्ला ते करणारच, आणि तो अधिकार आहे. लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा हल्ला करता, एका विशिष्ट समाजाला टार्गेट करता, त्यांना हिणवता, ते ज्या ज्या गावात येईल त्या ठिकाणी तुम्ही दगडफेक करता, मग आम्ही दगडं खायचे का? शासन म्हणून तुमचं काम आहे. ज्या लक्ष्मण हाके त्या भागामध्ये जात असताना पोलीस बंदोबस्त तुम्ही त्यांच्या असताना दगडफेक करता, ही लोकशाही आहे का? जर लक्ष्मण हाकेंच्या जीवाला बरं वाईट झालं तर ओबीसी समाज पेटल्याशिवाय राहणार नाही.
हक्के साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हक्के सर, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. और देश का नेता कैसा हो? कैसा हो? देश का नेता कैसा हो?
कैसा हो?
एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.